नमस्कार मंडळी, मित्रांनो, आजची व्हिडिओ ही कोणत्याही योजनेविषयी माहिती सांगणारी नसणार आहे, तुमच्या अडचणी सॉल्व्ह करणारी नसणार आहे, पण मित्रांनो ही व्हिडिओ तुमचं आभार व्यक्त करण्यासाठी असणार आहे. कारण मित्रांनो शून्यापासून सुरू केलेलं यूट्यूब चॅनेल आज आपलं एक लाखाचा पट्टाप्पा पूर्ण करतोय. शून्यापासून सुरू केलेलं एक लाख सबस्क्रायबर सदस्यांचं कुटुंब आपलं या ठिकाणी आत्ता तयार होत आहे आणि हे नुसतं सबस्क्रायबर सदस्य नसून आपले कुटुंब आहेत. मित्रांनो महाराष्ट्रातील सर्व नागरिकांनी, महाराष्ट्रातील काही असे लाभार्थी आहेत की त्या लाभार्थ्यांनी मला डोक्यावर घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या व्हिडिओ पोहोचवल्या आणि त्यांच्या सर्व सहकार्यामुळे आज आपण या ठिकाणी एक लाख कुटुंबापर्यंत पोहोचतोय, एक लाख सबस्क्रायबर सदस्यांपर्यंत पोहोचतोय. एक काल असा होता की ज्यावेळेस मी पहिल्या दोन तीन व्हिडिओ टाकल्यानंतर मला आमच्या गावातील, आमच्या विभागातील लोक हसत होते की बाबा काय करतोय, जमणार आहे का, काय करतो, तू शिक्षक आहेस, तू तुझं काम कर, तू बाकीचं कशाला डोकं लावतोयस. किंवा कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा अशा अनेक वेगवेगळ्या कमेंट्स येत होती का बाबा तुम्हाला जमणार नाही, असं बातम्या तशा बातम्या, हे जी आर तुला सांगणं शक्य होणार नाही, हे सोडून दे विषय. खूप खूप आता त्या कमेंट्स मी एक्सप्लेन नाही करणार. आणि खूप लोकांनी आपल्याला दोष दिला, खूप आपल्याला या ठिकाणी नावं ठेवली, पण त्यांनी जे नावं ठेवली तो पॉईंट इथे आपल्या एकदम बोलतात ना हृदयाला धडकलं आणि तो विषय मनावर घेतला. तुमच्या ज्या कमेंट्स चुकीच्या पद्धतीने येत होत्या त्या चुकीच्या कमेंट्स पॉझिटिव्ह कमेंट्स कशा येतील यासाठी प्रयत्न करायची जिद्द मनात ठेवली आणि आज आपण या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आपण एक लाख सबस्क्रायबर सदस्यापर्यंत पोहोचतोय. हा सबस्क्रायबर सदस्यां एक लाख सबस्क्रायबर सदस्यांपर्यंत पोहोचवण्याचा ज्या ज्या लोकांनी मला मदत केली ते माझे मार्गदर्शक असतील, माझे मित्र असतील, माझे नातेवाईक असतील आणि माझं कुटुंब असतील. या ठिकाणी मी आवर्जून दोन माणसांचा उल्लेख करेल, ते म्हणजे माझा मुलगा साई आणि माझी पत्नी कविता. या दोन माणसांच्यामुळे मी आजपर्यंत या ठिकाणी आहे, कारण त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला. माझा मुलगा माझ्या कॅमेऱ्याच्या बॅक साईडला नेहमी नेहमी पप्पा असं बोला, पप्पा तसं बोला, तो लाईट पकडून, म्हणजे दुसरा कधी कधी लाईटिंगचा प्रॉब्लेम असला तर तो बॅक साईडला त्याच्या आईचा मम्मीचा मोबाईल घेऊन माझ्यावर उजेड ठेवायचा का बाबा पप्पा उजेड येतोय, तुम्ही बोला बोला. आणि माझी पत्नी ही नेहमी माझ्यासोबत पॉझिटिव्हनी राहिली, तुम्ही करताय, तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी होणार, काळजी करू नका. जी लोकं तुमच्यावर हसतायत, ज्या चुकीच्या पद्धतीच्या कमेंट्स करतात त्या नक्कीच पॉझिटिव्ह कमेंट्स होतील आणि ज्या लोकांनी तुम्हाला नावं ठेवलेत तीच लोकं इतरांना सांगतील की बाबा त्याचं काम खूप चांगलं आहे. त्यामुळे त्या दोन माणसांचे उपकार माझ्यावर खूप आहेत. इथपर्यंत पोहोचणं खूप अवघड आहे, लक्षात ठेवा. आपण आपल्या मोबाईलमध्ये हजार मोबाईल नंबरसुद्धा सेव्ह करू शकत नाही, तेवढीही लोक आपल्यावरती विश्वास ठेवत नाही. आणि आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये एवढा मोठा विश्वास तुम्ही माझ्यावरती टाकला. यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजना असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र शासन असेल, त्याचबरोबर तहसील कार्यालय असेल, प्रांत ऑफिस असेल, अशा अनेक योजनांच्या माहितीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला ओळखलं गेलं. महाराष्ट्रातील असं कोणता तालुका नाही आहे, असं कोणता विभाग नाही आहे, कोणता जिल्हा नाही की त्या ठिकाणी मला ओळखत नाही. आणि हे सर्व झालंय फक्त तुमच्यामुळे, कारण तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला म्हणून इथपर्यंत पोहोचलो. मी आवर्जून या ठिकाणी एका गटाला सर्व काही श्रेय देऊ इच्छितोय, तो म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी. त्या लाभार्थ्यांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला त्या विश्वासाने मी इथपर्यंत पोहोचलोय. हे कुटुंब त्यांचं आहे आणि त्यांच्यासाठी मी नक्कीच ऋणी असणार आहे. इथून पुढे त्यांच्यासाठी काम करण्याचा या ठिकाणी मी शब्द देतोय, कारण मित्रांनो त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलोय. नक्कीच त्यांना माझा फायदा होणार आणि त्यांचाही उद्धार होणार असं या ठिकाणी मी बोलतोय. कारण मित्रांनो हे जे काही होत असताना माझ्या मला मार्गदर्शन करणारे माझे लाभार्थी सुद्धा आहेत. अनेक लाभार्थ्यांनी मला फोन करून सांगितलं, सर ही माहिती द्या, असं सांगा, महाराष्ट्रामध्ये हे चालू आहे, या यूट्यूब चॅनलवरती अशा पद्धतीची चुकीची माहिती सांगत आहेत, सर तुम्ही अशी माहिती खरी आमच्यापर्यंत पोहोचवा, पोहोचवताय. अशा सगळे अनेक लाभार्थी आहेत, अनेक नागरिक आहेत, नातेवाईक आहेत, कुटुंबातील सदस्य आहेत, माझे आई बाबा आहेत, भाऊ आहेत किंवा वहिनी किंवा माझ्या दोन आणखी भावाच्या मुली आदिती असेल किंवा काव्य असेल, या सर्वांच्यामुळे इथपर्यंत मी पोहोचलोय. त्यांचा आशीर्वाद, त्यांचं मी नेहमी ऋणी असणार आहे. आणि एक दिवस मित्रांनो मी काय करतोय, माझा पेशा काय आहे, माझा व्यवसाय काय आहे, मी काय करतो याविषयी डिटेलमध्ये तुम्हाला मी नक्की सांगेल. कारण अनेक सबस्क्रायबर सदस्यांचं असं मत आहे की सर तुम्ही नेमकं करताय काय, आम्हाला तुमचं कौटुंबिक आयुष्य जाणून घ्यायचं आहे. नक्कीच एक दिवस असा लाईव्ह येऊन आपण त्याविषयी नक्की व्हिडिओ बनवेल आणि मी काय आहे, मी कुठून आलोय, इथपर्यंत कसा पोहोचलोय हे नक्की. यूट्यूबचं बॅकग्राऊंड काय आहे एक तुम्हालाही सांगतो. आता जे यूट्यूबवरती व्हिडिओ बघतात त्यांना ब्लॉगिंग माहीत नसेल, पण मी यूट्यूबचं सांगतोय. आठ वेळा यूट्यूब चॅनल बंद झालेला यूट्यूबर आहे, लक्षात ठेवा. आठ वेळा ॲडसन गेलेला म्हणजे यूट्यूब चॅनल बॅन झालेला माणूस आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इथपर्यंतचा जो प्रवास आहे हा साधा सुद्धा प्रवास नाही आहे. अनेक लाभार्थी आहे, अनेक माझे मार्गदर्शक आहेत, असे अनेक लोक आहेत की त्यांनी आपल्याला इथपर्यंत पोहोचवलंय. त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सहकार्याने इथपर्यंत पोहोचतो पोहोचलोय. आता व्हिडिओ खूप मोठी होईल, एक निवांत अशी व्हिडिओ बनवेल आणि तिथे सगळं काही इतिहास मी तुम्हाला सांगेल. जाता जाता एवढंच सांगेल की मित्रांनो तुमच्या सहकार्यामुळे महाराष्ट्रातील नागरिकांची सेवा करण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचं ऋणी असणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.